Raj Thackeray नोंद घ्या, मी तीस वर्षांपासून मुंबईत राहतो, मला मराठी येत नाही आणि मी मराठी शिकणारही नाही, क्या करना है बोल, असं ट्विट करत मुंबईतील एका व्यावसायिकानं काल थेट राज ठाकरे यांना मराठी बोलणारच नाही अशी धमकी दिली आहे. गेल्या काही दिवसांपासून मुंबईत मराठी विरुद्ध हिंदी असा वाद सुरू आहे. काल रात्री मनसेच्या काही कार्यकर्त्यांकडून मुंबईतील एका हिंदी भाषिक व्यापाऱ्याला मराठी बोलण्यावरून मारहाण करण्यात आली. त्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल सुद्धा झाला होता. याच व्हिडिओच्या विरोधात sushil kedia या व्यावसायिकानं राज ठाकरेंना उद्देशून हे ट्विट केलं होतं, ज्याची सध्या सगळीकडे चर्चा होऊ लागली. पण हा sushil kedia आहे कोण, त्यानं ट्विटमध्ये नेमकं काय लिहिलं होतं, मनसेकडून यावरती काय ऍक्शन घेण्यात आली, पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पद्मजा वंदना प्रकाश आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. महाराष्ट्रातील राजकारण हे सध्या वेगवेगळ्या अंगांनी पेटलेलं आहे. त्यात भाषेचा मुद्दा जरा जास्तीच जोर धरून आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणजेच मनसे आणि शिवसेना ठाकरे गट हे गेल्या काही दिवसांपासून मराठी भाषेच्या मुद्द्यावरून चांगलेच आक्रमक झालेले पाहायला मिळतात. राज्य सरकारला हिंदी भाषेचा निर्णय रद्द करायला लावल्यानंतर या दोन्ही गटांकडून मुंबईतील हिंदी बोलणाऱ्या लोकांना टार्गेट केलं जात आहे. महाराष्ट्रात राहायचं असेल तर मराठी आलीच पाहिजे असा त्यांचा आग्रह आहे. दोन दिवसांपूर्वी प्रसिद्ध अभिनेता सुनील शेट्टी यांनी एका व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रात मराठी बोललं गेलं पाहिजे असा संदेश सुद्धा दिलेला होता. पण मुंबईत अनेक लोक हे परप्रांतीय असल्यामुळे त्यांना मराठी बोलण्यास अडचण निर्माण होते. काल मनसेच्या कार्यकर्त्यांकडून मीरा भाईंदरमध्ये अशाच एका हिंदी बोलणाऱ्या व्यापाऱ्याला मारहाण करण्यात आलेली होती. या घटनेचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल झालाय. त्यानंतर काल सकाळी मुंबईतील व्यावसायिक मार्गदर्शक sushil kedia यांनी राज ठाकरे यांना ट्विट केलं, ज्यामध्ये त्यांनी लिहिलं होतं, राज ठाकरे नोंद घ्या, मी तीस वर्षांपासून मुंबईत राहतोय, मला मराठी बोलता येत नाही आणि तुमच्या वाईट वागणुकीमुळे मी असा निश्चय केला आहे की जोपर्यंत तुमच्यासारखे लोक मराठी माणसांची काळजी घेण्याचं नाटक करत आहेत तोपर्यंत मी मराठी शिकणार सुद्धा नाही, काय करणार बोला. या ट्विट नंतर sushil kedia हा चांगला चर्चेत आला. केडिया हा गेल्या तीस वर्षांपासून मुंबईमध्ये राहतो. त्याचा इथे शेअर मार्केटमध्ये गुंतवणुकीचा मोठा व्यवसाय आहे. केडिओनॉमिक्स या शेअर बाजारातील संबंधित असलेल्या संस्थेचा संस्थापक आणि सीईओ तो आहे. त्याच्या या संस्थेमार्फत जगभरातील शेअर मार्केटचं संशोधन केलं जातं आणि लोकांच्या पैशाची शेअर बाजारामध्ये गुंतवणूक केली जाते. त्याच्यावरती ते लोकांना दहा ते बारा टक्के परतावा मिळवून देतात. याशिवाय ते लोकांना शेअर मार्केटबद्दल मार्गदर्शनही करतात. मुंबईत त्याचे शेअर मार्केटमध्ये मोठमोठे वेबिनार होत असतात. सीएनबीसी मार्केट सारख्या शेअर बाजाराच्या घडामोडींचं विश्लेषण करणाऱ्या टीव्ही चॅनलवरती मार्गदर्शन करण्यासाठी केडियाला अनेकदा बोलावलं जातं. केडिया यांना आपलं प्राथमिक शिक्षण हे बिर्ला हायस्कूलमधून पूर्ण केलंय, तर कोलकाता येथील सेंट झेवियर्स कॉलेजमधून अर्थशास्त्राची व्यावसायिक पदाची पदवी मिळवली आहे. पुढे त्याने सी ए I A असोसिएशनच्या पर्यायी गुंतवणूक आणि मार्केट टेक्निशियन असोसिएशन मधून चार्टर्ड मार्केट टेक्निशियनचं शिक्षण घेतलंय. त्याचबरोबर केडिया यानं G A R P F R M मधून रिस्क मॅनेजमेंटचं आणि नॅशनल युनिव्हर्सिटी ऑफ सिंगापूर मधून फायनान्शियल इंजिनिअरिंगचं शिक्षण घेतलंय. एवढं सगळं शिक्षण घेतल्यानंतर आता तो तीस वर्षांपूर्वी मुंबईमध्ये स्थायिक झाला आणि इथूनच त्याने शेअर बाजारामध्ये स्वतःची एक ओळख निर्माण केली. पण सकाळी केलेल्या त्याच्या एका ट्विटमुळे तो ट्रोलर्सच्या निशाण्यावरती आलाय. त्याने राज ठाकरेंवरती केलेल्या पोस्टवरती मनसेचे संदीप देशपांडे यांनी त्याला उत्तर देत लिहिलं होतं की बेपारी आहात, बेपार करा, आमचे बाप बनण्याचा प्रयत्न करू नका, महाराष्ट्रात मराठीचा अपमान कराल तर कानाखालीच बसेल. संदीप देशपांडेंच्या या ट्विट नंतर मात्र केडियाला चांगलंच ट्रोल केलं गेलं. शेवटी त्यानं दुसरं एक ट्विट करत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याकडे संरक्षणाची मागणी केली. सध्या केडियावरती मराठीचा द्वेष का करता आणि ज्या मुंबईने, ज्या महाराष्ट्राने तुम्हाला मोठं केलंय त्या राज्याच्या भाषेचा इतका तिरस्कार का करता, अशा प्रश्नांची सरबत्ती सोशल मीडियावरून केली जाते. अनेक जण हे केडियाची भूमिका योग्य असल्याचं सुद्धा म्हणतायत, तर अनेकांकडून त्याच्या भूमिकेचा जोरदार विरोध केला जातोय. बाकी या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय ते कॉमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.